नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनच्या मदतीला अद्वैत सुद्धा आलेला असतो. सुभेदारांच्या घरात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम असतो आणि ती दहीहंडी आता सायली फोडणार असते. पण मात्र आता या आनंदाच्या कार्यक्रमात खूप मोठी घटना घडणार असते. सगळं काही व्यवस्थित सुरू असताना सायली दहीहंडी फोडण्यासाठी आता वरती चढलेली असते. तर आता खालून अर्जुन, अद्वैत आणि बाकी सगळेच लोक सायलीला पूर्णपणे सपोर्ट करत असतात. त्याच वेळी आता घरातून ओरडण्याचा आवाज येतो आणि अद्वैत आता बाहेर आलेला असतो. पण मात्र त्याच्या कुर्त्याला आणि तो पूर्णपणे रक्ताने माखलेला असतो. तो बाहेर येऊन आता अर्जुनला आवाज देऊ लागतो आणि सांगू लागतो की मला खूप महत्त्वाचं तुला सांगायचं आहे. तर अर्जुन म्हणतो की कशाबद्दल, अरे काय झालं, हे सगळं रक्त कसं लागलं? त्यावर अद्वैत म्हणतो की मला सायलीच्या आई वडिलांबद्दल तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर आता अद्वैत अर्जुनला नक्की काय सांगणार आणि अर्जुन समजू शकेल का अद्वैतला काय म्हणायचं आहे, हे सगळं पाहणं रंजक आहे. त्याचप्रमाणे सायली ही रविराज प्रतिमाची मुलगी आहे का आहे हे सत्य सगळ्यांसमोर येईल का, हे देखील पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.